उंची वाढवण्यासाठी नेमका आहार कोणता घ्यावा, नेमके व्यायाम कोणते करावेत आणि आयुर्वेदामध्ये काही विशिष्ट उपाय सांगितले आहेत ते कोणते आहेत हे बघणार आहोत. रोज सकाळी एक मोठा चमचा दुधासोबत गिळून टाकले तर उंची झपाट्याने वाढते. हे व्यायाम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुझे पोषण करते आणि ग्रोथ हार्मोनला आणि हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून 12 तास स्थिर ठेवायचे. 2 चमचे आणि संध्याकाळी 2 चमचे घेतले तर त्यामुळे उंची झपाट्याने वाढते. सगळं असलेलं एक हाईट किट देतो आणि त्याचे मुलांना खूप छान रिझल्ट दिसून आलेले आहेत. तुम्हालाही जर हे हाईट किट हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील Vedashree Ayurvedच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उंची वाढवण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या मूलभूत गोष्टी कोणत्या आहेत ते बघितल्या होत्या. ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ आवर्जून नक्की बघावा. ह्या व्हिडिओमध्ये आपण उंची वाढवण्यासाठीची मेन स्टेप म्हणजे उंची वाढवण्यासाठी नेमका आहार कोणता घ्यावा, नेमके व्यायाम कोणते करावेत आणि आयुर्वेदामध्ये काही विशिष्ट उपाय सांगितले आहेत ते कोणते आहेत हे बघणार आहोत. चला तर मग बघूया सगळ्यात पहिल्यांदा की उंची वाढवण्यासाठी आहार कोणता घ्यायचा. उंची वाढवण्यासाठी अस्थि धातूला पोषक असा आहार घ्यायचा असतो. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे दूध आणि तूप. रोज रात्री झोपताना 1 कप गरम दुधामध्ये 2 चमचे तूप घालून घेतले तर त्यामुळे उंची झपाट्याने वाढते. मात्र हे दूध आणि तूप हे दोन्हीही गाईचे असायला हवे. अजून एक अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे अळीव. ह्यालाच कुणी हळीव म्हणतात, कुणी हलीम म्हणतात. तर असे हे अळीव रोज सकाळी एक मोठा चमचा दुधासोबत गिळून टाकले तर उंची झपाट्याने वाढते. लक्षात घ्या की हे हळीव चावून खायचे नाहीये, तर एक मोठा चमचा अळीव तोंडामध्ये ठेवायचे आणि त्यावरून दूध प्यायचे, म्हणजे ते आपोआप गिळले जातात. त्यामुळे ह्या अळीवाची उष्णता बाधत नाही आणि उंची झपाट्याने वाढते. अळीवाचे लाडू खाल्ले तरी चालतात. असाच एक उंची वाढवायसाठी मदत करणारा पदार्थ आहे तो म्हणजे खारीक. खारीक आपल्या हाडांना आतून मजबूती देते आणि उंची वाढवते. म्हणूनच रोज सकाळी 2 खारीक चावून चावून खाव्यात किंवा 1 चमचा खारकेची पूड 1 कप दुधामध्ये मिसळून खावी. ह्यामध्ये लक्षात घ्या की आपल्याला खारीक खायची आहे, खजूर नाही. खजूर हे मांस धातूचं वर्धन करतं आणि खारीक ही हाडांना मजबूती देते आणि म्हणूनच उंची वाढवण्यासाठी खारीक महत्वाची आहे.
तीळ हा कॅल्शियमचा बेस्ट सोर्स आहे आणि म्हणूनच रोज सकाळी संध्याकाळी एक एक चमचा तीळ चावून चावून खाल्ले आणि त्यावर साधे पाणी पिले तर उंची झपाट्याने वाढते. त्यासोबतच सुकं खोबरं, बदाम, डिंक अशा पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. डिंकाचे लाडू खाल्ले तरी चालतात. आहारामध्ये नाचणी, राजगिरा ह्यांचाही समावेश करावा. ह्यानंतर आपण उंची वाढवण्यासाठी कोणते व्यायाम करावेत ह्याकडे वळणार आहोत. शरीराचं पूर्ण स्ट्रेचिंग होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच उंची वाढवण्यासाठी स्ट्रेचिंग एक्सरसाइजला विशेष महत्व आहे आणि ह्यामध्ये ताडासन खूप महत्वाचं आहे. ताडासन हे आपल्याला उभं राहून किंवा झोपूनही करता येतं. रोज सकाळी संध्याकाळी 3-3 मिनिट ताडासन केलं तर उंची छान वाढते. त्यासोबतच रोज सकाळी 12 सूर्यनमस्कार घालावेत, 200 दोरी उड्या माराव्यात. ह्यासोबतच हँगिंग एक्सरसाइज केले तर त्यालाही महत्व आहे. हँगिंग एक्सरसाइज म्हणजेच दोरीवर किंवा बारवर लटकणे, ह्यामुळे ही उंची छान वाढते. हे व्यायाम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे हे सगळे व्यायाम सकाळी पोट साफ झाल्यानंतरच करायचे आहेत. ह्यानंतर आपण उंची वाढवण्यासाठी कोणते विशिष्ट उपाय सांगितले आहेत त्याकडे वळणार आहोत. ह्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे नस्य. नस्य म्हणजे नाकात औषध टाकणे. रोज रात्री झोपताना 2-2 थेंब गाईचे साजूक तूप नाकपुडीमध्ये टाकले तर त्यामुळे उंची वाढायला मदत होते. ह्यासाठी आम्ही एक आयुर्वेदिक तेलही देतो, त्याचाही फायदा छान होतो. ह्यानंतर दुसरा उपाय म्हणजे शतावरी आणि अश्वगंधाचा कल्प. रोज सकाळी आणि संध्याकाळी एक एक कप गाईच्या दुधामधून जर एक चमचा शतावरी आणि अश्वगंधापासून तयार केलेला कल्प घेतला तर उंची छान वाढते. शतावरी आणि अश्वगंधा हे धातूचे पोषण करते आणि ग्रोथ हार्मोनला स्टिम्युलेट करतो. ह्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे चूर्णोदक. चूर्णोदक म्हणजे चुना आणि पाणी ह्यापासून तयार केलेले एक आयुर्वेदिक औषध. ह्यामध्ये 1 ग्रॅम चुनकळी किंवा कळीचा चुना घ्यायचा आणि त्यामध्ये 1 लिटर पाणी मिसळायचे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून 12 तास स्थिर ठेवायचे. त्यानंतर हे गाळून घ्यायचे आणि एका काचेच्या बाटलीमध्ये स्टोअर करून ठेवायचे. हे मिश्रण जर सकाळी 2 चमचे आणि संध्याकाळी 2 चमचे घेतले तर त्यामुळे उंची झपाट्याने वाढते. ह्यासोबतच आम्ही काही आयुर्वेदिक औषधं देतो. आमच्याकडे आम्ही आयुर्वेदिक औषधं, नस्याचं तेल असं सगळं असलेलं एक हाईट किट देतो आणि त्याचे मुलांना खूप छान रिझल्ट्स दिसून आलेले आहेत. तुम्हालाही जर हे हाईट किट हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
ह्या आधी आपण उंची वाढवण्यासाठी जे जे सगळे उपाय बघितले ते करणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच पुरेशी झोप घेणं आणि जर 10 ते 15 मिनिटांसाठी कोवळ्या उन्हात चाललं तर हे रिझल्ट्स अजून छान दिसतात. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.